शिक्षण व संरक्षण क्षेत्राच्या संगमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा योद्धा स्कॉलर आणि वॉरियर कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी लेडी रमाबाई हॉल एस पी कॉलेज पुणे येथे उत्साह संपन्न झाला या ऐतिहासिक कार्यक्रमाला विद्यार्थी पालक शिक्षणतज्ञ आणि संरक्षण क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला या कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षणामध्ये प्रख्यात लेखक व विचारवंत अच्युत गोडबोले यांचे व्याख्यान आणि लेफ्टनंट जनरल आर आर निभोरकर यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन यांचा समावेश होता यासोबतच आरती सूर्यवंशी आणि लेफ्टनंट जनरल एस पी गोस्वामी यांनी शिक्षण व संरक्षण क्षेत्रातील संधींवर बोलाचे मार्गदर्शन केले त्यांनी पारंपरिक शिक्षणाच्या मर्यादा ओलांडून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक भावनिक आणि शारीरिक विकासासाठी नवीन दृष्टिकोन कसा आवश्यक आहे यावर भर दिला या कॉन्क्लेव्ह मध्ये योद्धा पॅटर्न आणि अभिनव शैक्षणिक दृष्टिकोनाचा शुभारंभ करण्यात आला आय क्यू ई क्यू पी क्यू या तीन महत्वपूर्ण घटकांवर आधारित या प्रणालीचे विद्यार्थ्यांना भविष्यातील आव्हानांसाठी सक्षम करण्याचे उद्दिष्ट आहे या पॅटर्नच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिस्त जिद्द नेतृत्व आणि राष्ट्रसेवेची प्रेरणा मिळावी असा संस्थेचा उद्देश आहे योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूटचे संस्थापक लेफ्टनंट कर्नल रणजित सिंग नलावडे यांनी योद्धा पॅटर्नचे स्वरूप उपस्थितांना समजावून सांगितले ही प्रणाली विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानाबरोबरच नेतृत्व गुण शारीरिक क्षमता आणि मानसिक बळकटी विकसित करण्यास मदत करेल तसेच भविष्यात योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूट आपला विस्तार अधिक मोठ्या प्रमाणावर करेल आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी सक्षम युवक तयार करण्याच्या दिशेने पुढे जाईल या प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण कार्यक्रमाने विद्यार्थ्यांना नवी ऊर्जा आणि दिशा दिली असून शिक्षणाच्या क्षेत्रात नव्या इतिहासाची सुरुवात झाली आहे योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूटच्या पुढील उपक्रमांसाठी सर्व स्तरातून उत्सुकता व्यक्त करण्यात येत आहे आणि तीन तऱ्हेचे यशस्वी यश्य, होण्याकरता फक्त बुद्धी आयक्यू उपयोगी नाही आहे आयक्यू बरोबरच पीक्यू आणि क्यू इमोशनल इंटेलिजन्स इतकाच महत्वाचा आहे आणि एक फिजिकल सुद्धा तुझी म्हणजे स्पोर्ट्स आणि एकंदर व्यायाम आणि श शरीर शारीरिक क्षमता मानसिक क्षमता भावनिक क्षमता या सगळ्या तितक्याच महत्वाच्या आहेत आणि या इन्स्टिट्यूटमध्ये तिघांवर भर दिला जातोय हे बघून मला फार छान वाटलं आणि इन्स्टिट्यूट अगदी मोक्याच्या जागी म्हणजे फर्ग्युसन रोडवरती पण आहे खिंजेवाडीत पण आहे आणि इतर अनेक ठिकाणी आहेत त्यामुळे त्या सगळ्यांचा फायदा मुलांना खूप होईल आणि मला अतिशय आनंद झाला की अशा तऱ्हेच्या फॅसिलिटीज आज महाराष्ट्रात उपलब्ध आहेत त्यामुळे करिअरचे वेगवेगळे ऑप्शन्स विद्यार्थ्यांना निवडता येतील त्यामुळे धन्यवाद आणि ऑल द बेस्ट तसं म्हटलं तर योद्धा डिफेन्स अकॅडमी हे मला काही नवीन नाही हे रोपट मी आधीपासूनच पाहिलं आहे तेव्हा होतं आणि तेव्हा असं रूप घेईल असं वाटलं होतं इतक्या लवकर पण योद्धा डिफेन्स अकॅडमी लवकरच फ्लरिश झाली आणि त्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे की तुम्हाला नुसतं याच्यावर भर दिला जात नाही नुसती एक्झाम किंवा पास व्हा मला सर्वांगीण विकास जो आहे तो सर्वांगीण विकास यामध्ये जसे तिने क्वेशन सांगितले तर तो होत आहे तर त्यामुळे मला असं वाटतं की कोणती एक्झाम डिफेन्स सर्व्हिसेस एक प्रायमरी एक्झाम इथे होईल बाकीच्या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत एम पी एस सी असल यू पी एस सी त्यामध्ये पण पास याचा खूप महत्त्वाचा वाटा असेल असं मला नक्की वाटतं आणि आता हळूहळू झालेलं आहे चार झाले इथे त्यांचे जे कॅम्पसेस आहेत ते मला वाटतं ते फुल्ली सबस्क्राईब होतील आणि शेवटी काय असतं की प्रूफ ऑफ द पुडिंग इज इन इटिंग आणि जे जसं जसं हे याचं यश यायला मिळेल तसं लोक जास्त येतील आणि जसं भाषणात सांगितलं होतं कर्नल रणजितने की इंडिया इज इन महाराष्ट्र पण महाराष्ट्र इज नॉट इन इंडिया आणि ही खरी गोष्ट आहे आम्ही इंडियेत असेल तर महाराष्ट्र नगन्य म्हणजे बोटावर बोलणे इतके बोलत मुलासाची पण आता मला वाटतं अशी अकॅडमी झाली स्पेशली जी स्पेशलाईज करते यामध्ये मला वाटतं याच्यामुळे खूपच जास्त फरक होईल आणि आपला महाराष्ट्राचा जो ठसा आहे आपण इतिहासात दिल्लीवर उमटवला तसं आपण महाराष्ट्रात इंडियमध्ये उमटवायला मला नाही वाटत की याच्यामध्ये काही कमतरता आहे आणि ही अकॅडमी खूप चांगलं करेल याच्याबद्दल मला काही शंका नाही महाराष्ट्र का इंडियन वॉरफेयर की हिस्ट्री में जो कंट्रीब्यूशन है वैसा कंट्रीब्यूशन और किसी का नहीं है और योद्धा इंस्टीट्यूट उसी दिशा में आगे काम कर रहा है ताकि देश के लिए महाराष्ट्र के योगदान में और बढ़ोतरी हो जो योद्धा का स्कॉलर वॉरियर कॉन्सेप्ट है जिसमें इमोशनल कोशेंट इंटेलिजेंस कोशेंट और फिज़िकल कोशेंट तीनों को साथ साथ बढ़ावा दिया जाता है ऐसा सिस्टम महाराष्ट्र के एजुकेशन सेक्टर में एक नई शुरुआत करेगा और कल रंजीत को मैं शुभकामनाएं देता हूं जिन्होंने बड़ा सोच विचार करके इस कंसेप्ट के ऊपर अपनी पूरी एजुकेशनल इंस्टीट्यूशंस की नींव डाली है ऑल द बेस्ट रणजित थँक्यू डेव्हलपिंग इमोशनली इंटेलिजंट अवेअर अवेअर अँड माइंडफुल सोसायटी तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये काम करत असताना योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूटशी पहिल्या वर्षापासून आम्ही जोडले गेलेलो आहोत आणि याचं कारण फक्त एवढं एकच आहे की लोकांच्या इन्स्टिट्यूटचा होलिस्टिक अप्रोच आणि सर्वांगीण विकास करण्याचं त्यांचं ध्येय ह्याकरता त्यांनी भावनिक बुद्धिमत्तेसाठी आम आमची निवड केली तर अतिशय मनापासून आनंद होतो आहे आम्हाला त्यामुळे एक्यू आयक्यू क्यू आणि पीक्यू हा पॅटर्न हा नक्कीच खूप रुजेल आणि बलाढ्य नेशन बनवण्याचं त्यांचे जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल मी कर्नल रणजित सिंगजी नलावडे यांना आणि त्यांच्या एबल स्टाफला खूप खूप कॉन्ग्रॅज्युलेट करते अभिनंदन करते त्यांचं आणि माझ्या खूप खूप योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूट एक महाराष्ट्रातील तरुणांसाठी वेगळा विचार घेऊन येत आहे फक्त एकच एक इंजिनिअरिंग किंवा मेडिकल फील्ड याच्या मागे न धावता दोन्ही या गोष्टी करत करत तुम्ही डिफेन्स फोर्सेस आणि रिसर्च आणि सायंटिफिक फील्डमध्ये पण करिअर करावं आणि ते देशामधल्या उच्चतम भागा विभागामध्ये जाऊन त्यांनी चांगलं नेतृत्व करावं असा आमचा ठास आहे असा आमचा विचार आहे त्या अनुषंगानं आम्ही चार कॅम्पस सुरू करतो आहे पहिला कॅम्पस आमचा मारुंदी हिंजेवाडीमध्ये अकरा एकर एरियामध्ये वेल एस्टॅब्लिश अकॅडमिक स्पोर्ट्स आणि मिलिटरी ट्रेनिंग आणि अध्यावत स्टाफ यानुरूप उभरता आलेला आहे दुसरा कॅम्पस आमचा नांदेड येथे एक योद्धा स्कूल याची सुरुवात करतोय ते साईटी स्कूल आणि टेक्नॉलॉजी या दोन्ही पॅटर्नवर असेल ते पहिली ते बारावीच्या मुलांसाठी निवासी रूपामध्ये आहे त्याचा लॉन्च आम्ही ऑलरेडी केलेला आहे ॲडमिशन सुरू आहेत तिसरा कॅम्पस जो आहे तो आम्ही वडकी हडपसरच्या भागामध्ये तिथे सुरुवात करतो आहे तिथे अकरावी बारावी आणि नववी दहावीला फाउंडेशन प्लस मिलिटरी ट्रेनिंग आणि जे एन शिक्षा अशा स्वरूपानं निवासी स्वरूपामध्ये आणि डे कॅम्पस अशा स्वरूपामध्ये तो कॅम्पस सुरू केलेला आहे चौथा कॅम्पस जो आहे बऱ्याच पुणे पुणेकर पालकांची अशी मागणी होती की आम्ही हॉस्टेलला मुला आपल्या मुलाला ठेवायचं नाही आहे आणि पुण्यामध्ये आत कोणती सिटीमध्ये कुठला को तरी कॅम्पस असावा सो आम्ही फर्ग्युसन कॉलेज रोडला गुडलक चौकामध्ये एक डे कॅम्पस लाँच करतोय जिथं फक्त एन डी ए नाही पण ग्रॅज्युएशन नंतर कंबाइंड डिफेन्स सर्विसेस इंडियन नेव्हल अकॅडमी आणि एअर एअरफोर्स अकॅडमीसाठी पण मुलींची तयारी करता येईल आजचा जो कार्यक्रम झाला तो आम्ही एक स्कॉलर आणि वॉरियर्स ह्या दोन कन्सेप्टनी रंगवला त्याच्यामध्ये मी आपल्या देशाचे फार मोठे विचारवंत श्री यच्युत सर यांचा खूप आभारी आहे त्यांच्या सोबतीला डॉक्टर आरती सूर्यवंशी ज्या माइंडफुलनेस कोच आहेत आ, त्या आल्या होत्या त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या देशाचे दोन दिग्गज आर्मीचे जनरल्स लेफ्टनंट जनरल आर आर निंभोरकरचं जे प्रसिद्ध सर्जिकल स्ट्राईकचे जनरल ऑफसरिंग कमांडिंग होते आणि जनरल सुनील पूर्वी गोस्वामी जे फॉर्मर डायरेक्टर जनरल एअर डिफेन्स होते यांनी या कॉन्क्लेव्हमध्ये भाग घेऊन पालक मुलं आणि सर्वांना जे ज्ञान दिलं त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप धन्यवाद करतो